सोलापूर बाळे अंबिकानगर येथील पारंपरिक पद्धतीने गौरी गणेशाचे व उत्साहाचे सर्वत्र आनंदाने प्रत्येक वर्षी आगमन होत असते. बाळे अंबिकानगर येथील प्रतिष्ठित व मानसन्मानाने व आदराने ओळखले जाणारे कुटुंबामधील माननीय गणेश अशोक लोहार यांच्या लोहार परिवारामध्ये गौरी पूजनचे सालाबादप्रमाणे येणाऱ्या या गौरी सणाचा उत्साह हा प्रसन्न वातावरणात उपस्थितीत सूर्योदय न्यूज चॅनलचे माननीय बापूसाहेब सूर्यभान करंडे, मुख्य संपादक व महाराष्ट्र राज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष माननीय अशोक लोहार, ज्येष्ठ प्रतिष्ठित नागरिक माननीय सौ ज्योती गणेश लोहार, माननीय सौ दीपाली लोहार, माननीय ईश्वर लोहार व इतर कुमार सागर लोहार, कुमारी कावेरी लोहार, कुमारी दिव्या लोहार या सर्व लोहार परिवारातर्फे गौरी पूजन कार्यक्रम मोठ्या उत्साहाने व आनंदाने मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. प्रतिनिधी योगेश कांबळे.
भगवा प्रांत चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.